अकोटजवळील Satpuda च्या कुशीत वसलेल्या श्री क्षेत्र धारगड येथे आज श्रावण सोमवारी हजारो शिवभक्तांनी हजेरी लावली. हर बोला महादेवाच्या जयघोषात कावडधारी भक्तांनी पायी चालत महादेवाला जलाभिषेक करून भक्तीचा उत्सव साजरा केला. श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार आणि शिवभक्तांची ओढ. Satpuda च्या निसर्गरम्य पर्वतरांगात वसलेलं श्री क्षेत्र धारगड आज भक्तांनी फुलून गेला. अकोटपासून अवघ्या 36 किलोमीटर अंतरावर असलेल्या या पवित्र स्थळी राज्याच्या कान्याकोपऱ्यातून हजारो कावडधारी भक्त पायी चालत महादेवाच्या दर्शनासाठी दाखल झाले. रविवारपासूनच Akot शहरात यात्रेची लगबग सुरू झाली होती. कावडधारी भक्तांनी हर बोला महादेवाच्या गजरात अमोना, धारगड, शार्दूल बाबा टेकडी, नरनाळा आणि शहापूर या मार्गाने पायी प्रवास केला. सोमवारी पहाटेपासून Satpuda तील वातावरण भक्तिमय झाले होते. महादेवाला जलाभिषेक करण्यासाठी रांगा लागल्या होत्या, तर संपूर्ण परिसरात Bholenath शंकराचा गजर घुमत होता. यात्रेच्या पार्श्वभूमीवर Akot बस स्थानकावरून शिवपूर आणि कासोदपर्यंत विशेष बसेसची सोय करण्यात आली होती. गावोगावी पाणी, फराळ, आरामाची व्यवस्था करण्यात आली होती. कावडधाऱ्यांच्या उपस्थितीने धारगडकडे जाणारा रस्ता फुलून गेला होता. श्रावण महिना म्हणजे शिव आराधनेचा सुवर्णकाळ आणि DharagadYatra हा त्या भक्तीचा अनोखा अनुभव आहे. निसर्गाच्या सानिध्यात शेकडो किलोमीटरचा प्रवास करत पोहोचलेले भक्त महादेवाच्या चरणी जल अर्पण करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करतात. भक्ती, उत्साह आणि ऐक्याचा हा सोहळा आज Satpuda त रंगला.